मी त्यांच्या येऊन गणपतीचं दर्शन घेतलं. नंतर यायला मिळत नाही आणि नंतर ते भेटतही नाहीत, म्हणून आता आलो. त्यांच्या घरात किती लोक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा कशी होणार? ताईचं वक्तव्य तसं नव्हतं. ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत. पत्रकारांना ही कोणती माहिती दिली मला माहीत नाही, पण ती अत्यंत चुकीची आहे. आमचे वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील. आमची मैत्री तर आहेच, हे मी कधी नाकारलंच नाही. फक्त मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटीगाठी कमी झाल्या आहेत. त्यांचे मित्र अधिक वाढले, त्यामुळे या मित्राला वेळ द्यायला त्यांना वेळ कमी असतो. मला मुख्यमंत्री करा असं मी गणरायाला बोललो आहे. खोलवर झालेल्या जखमेचं व्रण जात नाही. 22 वर्षापूर्वी मी ट्रेनमधून पडलेल्या जखमेचं व्रण माझ्या हातावर आहे, चेहऱ्यावर आहे. हे उभ्या आयुष्यात जाणार नाही. खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते, पण तिचे व्रण राहतो. शरद पवारांच्या मनात काय आहे हे त्यांच्या बायकोला नाही समजत, हे देवेंद्र साहेबांना कुठून समजणार? अहो ते शरद पवार आहेत, 70 वर्ष. त्यांच्या मनात काय आहे हे उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही आणि देवेंद्रजींना समजणार.
गणरायाच्या दर्शनासोबत काही राजकीय चर्चा झालेल्या आहेत का मुख्यमंत्र्यांची?
अहो
कारण आगामी विधानसभा निवडणुका देखील आहेत.
अहो गणपती आहे, निदान एक दिवस तर सोडा राजकारण. काही विचारता तुम्ही यार, गणपती समोर राजकारण करणार का?
सर, मुख्यमंत्र्यांच्या घरी गेल्या होता, दर्शन घेतलं का, काय केलं?
दर्शन घेतलं, कारण का नंतर यायला मिळत नाही, नंतर तेही भेटत नाहीत, त्यामुळे मी माहिती घेतली तर ते बाहेर गेले होते आणि येणार होते. मी मोकळा होतो, म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांबरोबरच त्या गणपतीचं दर्शन घेतलं, तसा योग आला.
तुम्ही काही ज्यावेळी
सर, काही चर्चा वगैरे झाली आहे का? काही चर्चा वगैरे झाली आहे का मुख्यमंत्र्यांसोबत?
अहो मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा कशी होणार, त्यांच्या घरात किती लोक?
ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते एकनाथ शिंदे,
ताईंचं वक्तव्य तसं नव्हतं. ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत. पत्रकारांना ही माहिती कोणी दिली मला माहीत नाही, पण ती अत्यंत चुकीची आहे. आमचं वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील. त्यामुळे असं शिंदेचे काय काय तुम्ही काय वापरले शब्द ते मला माहीत नाही, पण असं काही नाही आहे.
शिंदेचे बैर नाही, देवेंद्र फडणवीस
ते असं असं तुम्ही तुमचे पत्रकार काहीतरी ते शोधून आणतात आणि ताईंच्या तर तोंडात टाकून देतात. ताईंना हे वाक्य पण माहीत नसेल हिंदीत असं वाक्य आहे.
सर, 2 वर्षापूर्वी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते एकनाथ शिंदे, त्यावेळी तुम्ही म्हणाला की अगदी जवळच राहता, तुम्ही कधी येऊन जाऊ शकतो. आज म्हणजे मैत्रीपूर्ण एक वातावरण दिसून येते ठाण्यामध्ये.
नाही, आमची मैत्री तर आहेच, म्हणजे त्याच्याबद्दल मी कधी नकार दिलेलाच नाही. फक्त थोडं कसं आहे की आता मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटीगाठी कमी झाल्या आहेत, थोडंसं त्यांचे अधिक मित्र वाढलेत, त्यामुळे ह्या मित्राला वेळ द्यायला त्यांना कमी वेळ मिळतो, त्याच्यात काय आहे.
अजित पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे.
मागणी केली मुख्यमंत्र्यांच्या घरी आलं होतं.
मुख्यमंत्री
मला मुख्यमंत्री करा म्हणून बोललो गणरायाला.
<laughs> अजित पवारांनी एक वक्तव्य केलंय, घर फोडू नका मी चुकलोय म्हणून.
सर, घर फोडू नका मी चुकलोय म्हणाले अजित पवार.
काल गडचिरोलीमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलंय, त्याच्यामध्ये सांगितलंय की घर फोडू नका मी चुकलो आहे, अशा प्रकारचं वक्तव्य.
खोलवर झालेली जखमेचा व्रण जात नाही, खोलवर झालेल्या जखमेचा व्रण जात नाही. हे बघा, इथे माझ्या व्रण आहे. हा बरोबर 22 वर्षापूर्वी मी ट्रेनमधनं पडल्याचं व्रण आहे. हा जाणार नाही उभ्या आयुष्यभर. या इथे माझ्या व्रण आहे, मी जाणार नाही आयुष्यभर. मी कोरोनामध्ये जेव्हा व्हेंटिलेटरवर होतो तेव्हाचा व्रण आहे, जाणार नाही. खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते पण ती तिचा व्रण राहतो.
काय वाटतं त्यांना पश्चाताप होतोय का?
ते त्यांचं त्यांना माहीत, मला माहीत नाही. मी काय त्यांच्या मनात जाऊन ओळखणारा ज्योतिषी नाही.
सर, शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, पण त्यामध्ये उद्धव ठाकरे नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.
अहो तुम्हाला अहो त्यांनी शरद पवारांच्या मनात काय त्यांच्या बायकोला नाही समजत, हे देवेंद्र साहेबांना कुठनं समजणार? अहो ते शरद पवार आहेत, 70 वर्षात त्यांच्या मनात काय उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही. उभ्या महाराष्ट्राला त्यांच्या सौ प्रतिभा काकी यांना नाही समजत, देवेंद्रजींना समजणार? अहो ते शरद पवार आहेत, शरद पवार.
Okay okay.